गोल्डमध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं ते पण पंधरा टक्क्याच्या डिस्काउंटने. गोल्डमध्ये कसं इन्व्हेस्ट केलं पाहिजे, म्हणजे physical gold, digital gold, gold E T F किंवा सोव्हरेन गोल्ड बॉन्ड. एक मिनटं, पण हा पण कोणता प्रश्न झाला का? ऑब्व्हियसली बऱ्याच एक्सपर्ट्सने सांगितलं की तुम्हाला एस जी बी म्हणजे सोव्हरेन गोल्ड बॉन्डमध्येच इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की यार एकतर एस जी बीवर कोणतेही मेकिंग चार्जेस नाही लागत, वरून त्यावर काही जी एस टी नाही द्यावी लागत, प्लस तुम्हाला एस जी बीवर अडीच टक्क्याचा ॲन्युअल इंटरेस्ट मिळतो. तर हे तर ऑब्व्हियस डिसिजन झालं की तुम्हाला एस जी बीमध्येच इन्व्हेस्ट केलं पाहिजे. खूप कमी लोकांना माहिती असेल की फ्युचरमध्ये जाऊन गव्हर्नमेंट हे जे एस जी बी आहे, सोव्हरेन गोल्ड बॉन्ड, हे इश्यू करणंच बंद करून टाकेल. असं मी यामुळे बोलते कारण दोन हजार पंधरामध्ये आर बी आय सोबत मिळून गव्हर्नमेंटने एस जी बी म्हणजे सोव्हरेन गोल्ड बॉन्ड्स लॉन्च केले होते. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की इंडियन्सला सोन्याशी खूप प्रेम आहे, सो त्यामुळे ना भारतामध्ये सोन्याची खूप जास्त डिमांड आहे आणि त्यामुळेच आर बी आयला खूप जास्त क्वांटिटीमध्ये गोल्ड इम्पोर्ट करावं लागतं. त्यामुळेच गव्हर्नमेंटने एस जी बी लॉन्च केलं होतं to cut down on this gold imports. म्हणजे एक चांगलं ऑप्शन मिळेल तुम्हाला की तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू शकता बाहेरच्या देशामध्ये असून सुद्धा, त्याच्यावर तुम्हाला इम्पोर्टचे चार्जेस वगैरे सुद्धा नाही लागणार. त्यामुळे एस जी बीचा अर्थ एकदम सोपा होता, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात सोनं विकत घेण्यापेक्षा तुम्ही त्याचं बॉन्ड घेता आणि ते बॉन्ड जे असतं ते सोन्याच्या प्राइसने लिंक्ड असतं. तुम्हाला त्यावर अडीच टक्क्याचं फिक्स इंटरेस्ट सुद्धा मिळतं. प्लस तुम्ही ह्या बॉन्डला जेव्हा आठ वर्षापर्यंत होल्ड करता तेव्हा तुम्हाला त्याच्या गेन्सवर कोणताही टॅक्स नाही लागत. आता यार इंटरेस्ट पण मिळतोय आणि टॅक्स पण नाही भरावा लागत आहे, हे ऐकून तर सगळ्यांचे डोळे एकदम असे मोठे झाले की यार चला आपण पण घेऊया, आपण पण इन्व्हेस्ट करूया, why not, right? म्हणजे गव्हर्नमेंट पण खुश, जनता पण खुश असं. पण गव्हर्नमेंटचा खुश होण्याचा अजून एक रिझन होता, ते म्हणजे की गव्हर्नमेंटला फायनली स्वस्त रेटमध्ये पैसे मिळत होते. तसं जर गव्हर्नमेंट मार्केटकडून पैसा उचलेल बाय ऑफरिंग बॉन्ड्स तर त्यांना मिनिमम सहा ते सात टक्क्याचा इंटरेस्ट द्यावा लागेल, पण या गोल्ड बॉन्ड्समध्ये फक्त अडीच टक्केच इंटरेस्ट द्यावा लागतो. इफेक्टिव्हली गव्हर्नमेंटला फक्त अडीच टक्क्यावर लोन मिळत होता, which was great until it wasn't. झालं काय, एस जी बीचं सगळ्यात पहिलं इश्यू आलं दोन हजार पंधरामध्ये. आता दोन हजार पंधरा आणि दोन हजार चोवीसमध्ये गोल्डची प्राइजेस एकशे आठ टक्क्याने वाढली, तर इन्व्हेस्टरने चांगले पैसे कमवले, पण गव्हर्नमेंटला थोडं स्ट्रेसफुल वाढलं, म्हणजे त्यांचा स्ट्रेस थोडा वाढला, कारण अल्टिमेटली तो पूर्ण पैसा गव्हर्नमेंटलाच भरावा लागला शेवटी. गोल्डच्या प्राइजेसने जर नेगेटिव्ह रिटर्न्स दिले असते किंवा हळूहळू ग्रोथ केली असती ना, तर गव्हर्नमेंटला खूप जास्त फायदा झाला असता. पण गोल्डचे प्राइजेस एक्सपेक्टेशनपेक्षा काहीतरी जास्तच वाढले आणि गव्हर्नमेंटला जेवढं एक्सपेक्टेड होतं त्याच्यापेक्षा जास्त आपल्या स्वतःच्या खिशातून द्यावे लागलं. आणि गव्हर्नमेंटने काय विचार केला की आपल्याला तर स्वस्त लोन मिळून जाईल अडीच टक्क्यावर, प्रत्यक्षामध्ये खूप जास्त महाग पडला त्यांना. जर आपण रफ कॅल्क्युलेशन्स केले तर गव्हर्नमेंटसाठी ही बॉन्ड्स जे आहेत त्याच्यावर दहा टक्क्यांपेक्षा जास्तच त्यांना इंटरेस्ट लागलं आहे, इफेक्टिव्ह इंटरेस्ट रेट. आणि जे एक्स्ट्रीमली हाय आहे. तर यार, आता गव्हर्नमेंटकडे दोनच ऑप्शन्स आहेत. आयदर ते हे बॉन्ड्स इश्यू करणंच बंद करून टाकतील किंवा बॉन्ड्स असतील तर त्याच्यावर तुम्ही इंटरेस्ट रेट वाढवा. आयदर तुम्ही या बॉन्ड्सवर इंटरेस्ट ॲन्युअल इंटरेस्ट रेट कमी करा किंवा मग टॅक्सेस घेणं चालू करा. मला असं वाटतं की सेकंडवाला जे केस आहे ते लाईकली आहे, म्हणजे त्याच्याने रेलेव्हन्स खूप कमी होणार. एनिवेज, या सगळ्या स्टोरीजचा शॉर्ट टर्म इम्पॅक्ट असा आहे, मागच्या नऊ महिन्यांमध्ये एस जी बीचा अजून एकही नवीन इश्यू नाही आलाय. नॉर्मली एक दोन महिन्यामध्ये एक नवीन इश्यू तर यायचाच, म्हणजे जे एस जी बी जे आधीचे होते, जे मॅच्युअर नव्हते झालेले, ते तुम्हाला सेकंडरी मार्केटमध्ये मिळत होते, ते पण खूप महाग होते. आणि आता अशामध्ये तुम्हाला प्रश्न होतो की यार, इन्व्हेस्टर्सने काय केलं पाहिजे? म्हणजे आता इन्व्हेस्टर्सची काय चुकी आहे यार? आता एस जी बी वाला ऑप्शन मला बंद होतानाच दिसतंय, मग आता आपण कोणतं ऑप्शन कन्सिडर केलं पाहिजे? तर अशा केसेसमध्ये नवीन इन्व्हेस्टर्सकडे तीन ऑप्शन्स उरतात, एक फिजिकल गोल्ड, डिजिटल गोल्ड आणि गोल्ड ई टी एफ्स. आता पुढच्या कम्पॅरिझनसाठी मी असं अज्युम करते की तुमच्यासाठी गोल्ड इन्व्हेस्टमेंट एक प्रॅक्टिकल डिसिजन आहे, इमोशनल डिसिजन नाही यार. म्हणजे जर तुमचं गोल्डशी एकदमच प्रेम आहे आणि इमोशनल अटॅचमेंट असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघणं बंद करू शकता आत्ताच आणि सरळ जाऊन तुम्ही फिजिकल गोल्ड विकत घेऊ शकता. ॲज सिम्पल ॲज that. बस त्याला तुम्ही इन्व्हेस्टमेंट नका समजूत, म्हणजे तुम्ही त्याला एक फिजिकल पझेशन म्हणूनच ट्रीट करू शकता, म्हणजे लाईक अ ज्वेलरी म्हणून मिरवू शकता, पण त्याला इन्व्हेस्टमेंट नका म्हणून, कारण की तुम्ही विकणार नाहीत, मला माहिती आहे. चला, आता आपण क्लिअर झालं तर तिन्ही ऑप्शनच्या बाईंग प्राईजला आपण कम्पेअर करूया. आता ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात मोठा फरक ह्यांच्या कॉस्टमध्येच आहे. Let me explain. बघा, in case of physical gold तीन मेजर कॉस्ट आहेत. एक तर गोल्ड ज्वेलरीचे मेकिंग चार्जेस आहेत, जे काहीतरी पाच ते दहा टक्के तुम्हाला मिनिमम द्यावे लागतात. फिजिकल गोल्ड विकत घेतल्यावर तुम्हाला ते तुमच्या बँक लॉकरमध्ये ठेवावे लागतात फॉर you know safety, ज्याचं मिनिमम दोन ते तीन टक्के लागतात. तिसरं, on top of it physical गोल्डवर तीन टक्क्याचं जी एस टी पण लागतं, which is also a cost for retail consumer. So overall cost for buying a physical gold is पंधरा ते वीस टक्के, which is extremely high for any investment. Digital गोल्डच्या केसमध्ये तुमच्यावर मेकिंग चार्जेस आणि स्टोरेज कॉस्ट वगैरे काही लागत नाही, पण डिजिटल गोल्डमध्ये नेहमीच बाईंग आणि सेलिंग प्राईजने मार्केट प्राईजमध्ये डिफरन्स असतोच, ते पण दोन ते तीन टक्क्याचा डिफरन्स असतो. तो ओव्हरऑल सिक्स पर्सेंट टाईपचा स्प्रेड असतो, म्हणजे you lose three percent in buying and three percent in selling असं. प्लस फिजिकल गोल्ड सारखंच डिजिटल गोल्डमध्ये पण तीन टक्क्याचं जीएसटी लागतं. सो ओव्हरऑल कॉस्ट आहे नऊ टक्के for digital gold, slightly better than digital gold but still very high. Gold E T F मध्ये कॉस्ट एकदम कमी होऊन जाते. In case of gold E T F तुम्हाला फक्त त्याचा एक्सपेन्स रेशिओ द्यावा लागतो, जे zero point fifty to one पर्सेंटच्या around असतं आणि अॅन्युअल डीमॅट चार्जेस दोनशे तीनशे रुपयाचे असतात. सो ओव्हरऑल तुम्ही बघायला गेलात तर गोल्ड ई टी एफ दोन टक्क्यांपेक्षा तरी जास्त नाहीच आहे. So obviously it is way better than physical gold and digital gold. In short, gold E T F हे पंधरा टक्क्याने स्वस्त आहे फिजिकल गोल्डपेक्षा, आणि साठ टक्क्याने स्वस्त आहे डिजिटल गोल्डपेक्षा. गोल्ड म्युच्युअल फंडचं पण एक ऑप्शन असतं, which is similar to gold E T F. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक्सपेन्स रेशिओ द्यावा लागतो, डीमॅट चार्जेस नाही द्यावे लागत. बट ह्याचे जे एक्सपेन्स रेशिओ आहेत ना, ते गोल्ड ईटीएफपेक्षा थोडे जास्त असतात. म्हणजे असं बघायला गेलं तर ओव्हरऑल बेसिसवर तर सेमच कॉस्ट होऊन जाते. अजून एक फरक आहे ह्या तिन्ही ऑप्शन्समध्ये, तो आहे लिक्विडिटीचा. म्हणजे जेव्हा तुम्ही त्या इन्व्हेस्टमेंटला विकायला जाता तेव्हा किती सोपंपणाने विकू शकता हे बघा. फिजिकल गोल्डच्या केसमध्ये काय होतं की तुमच्याकडे जे फिजिकल गोल्ड आहे तुमच्या लॉकरमध्ये ते तुम्ही काढता, मग कोणत्या ज्वेलरकडे घेऊन जाता, मग तो ज्वेलर तुमच्या एक्सपिरियन्स बेस्ड you know बघतो की तुम्ही किती एक्सपिरियन्स आहात, तुम्हाला नॉलेज आहे का गोल्डबद्दल किंवा नाही, आणि इन शॉर्ट काही ना काहीतरी घाटा होतोच. म्हणजे असं बघायला गेलं तर फिजिकल गोल्ड विकायचं प्रोसेस थोडं म्हणजे असं कठीण आहे आणि त्याच्यानंतर पण there is a high possibility त्याच्यावर पण तुम्हाला तीन चार टक्के तरी कॉस्ट लागेलच. डिजिटल गोल्डच्या केसमध्ये विकणं म्हणजे गोल्ड विकणं रिलेटिव्हली खूप इझी आहे. पण मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही डिजिटल गोल्ड विकायला जाल तर नॉर्मली तुम्हाला मार्केट प्राइसने दोन ते तीन टक्क्यानेच तुम्हाला कमी मिळेल ते. तर डिजिटल गोल्डच्या केसमध्ये विकणं हे कठीण नाही आहे, पण दोन ते तीन टक्क्याचा थोडा लॉस होऊ शकतो तुम्हाला. आता in case of gold E T F or mutual funds, process is both hassle free आणि कॉस्ट you zero. म्हणजे प्रोव्हाइड की तुमच्याकडे जी ई टी एफ आहे त्याच्या एक्सचेंजवर एनफ लिक्विडिटी आहे आणि हा फॅक्टर पूर्ण प्रकारे आपल्या कंट्रोलमध्ये आहे. सो ओव्हरऑल बेसिसवर आपण बघायला गेलो तर कॉस्ट वाईज पण आणि लिक्विडिटी वाईज पण गोल्ड ई टी एफ आणि mutual funds are you know winning. Gold E T Fs are clearly emerging as winners. आता इथे let me clarify, ह्या तिन्ही ऑप्शन्समधून फिजिकल गोल्ड, डिजिटल गोल्ड आणि गोल्ड ई टी एफ ह्या तिन्ही केसेसमध्ये ना, आता मला तिन्ही ऑप्शन्स क्लॅरिफाय करू दे, फिजिकल गोल्ड, डिजिटल गोल्ड आणि गोल्ड ई टी एफ. आता तिन्ही केसेसमध्ये जेव्हा तुम्ही विकायला जाता ना तेव्हा गेन्सवर कॅपिटल टॅक्स लागतात, सो ह्याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे. हे सगळं बघून तर तुम्हाला गोल्ड ई टी एफच बेस्ट ऑप्शन वाटत असेल. चला, आता तुम्हाला हे तर कळलंच असेल की after S G Bs gold E T Fs are the best options. पण मार्केटमध्ये एवढे गोल्ड ई टी एफ्स आहेत, तुम्हाला कशामध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे? आम्ही दोन हजार चोवीस मधल्या टॉप गोल्ड ई टी एफ्सला तुमच्यासाठी कम्पेअर केलेलं आहे. आता ई टी एफ्समध्ये ना लिक्विडिटी खूप महत्वाची असते आणि ती येते ए यू एम मधून. आणि आम्ही नेहमी ऑब्झर्व केलंय की पाचशे करोडपेक्षा कमी ए यू एम असेल त्याच्यामध्ये लिक्विडिटी एवढी चांगली नाही आहे आणि त्याच रिझनमुळे आपण रिजेक्ट करतोय I D B I, Invesco, Aditya Birla आणि यू टी आय. ह्या सगळ्यांचे ए यू एम पाचशे करोडपेक्षा कमी आहेत. आता आपल्याकडे उरतं S B I, H D F C, Axis आणि कोटक. ह्या सगळ्यांच्या ट्रॅकिंग एररमध्ये पण खूप कमी फरक दिसतोय. प्लस एसबीआयचा एक्सपेन्स रेशिओ पण ह्या सगळ्यांपेक्षा कमी आहे. बस एसबीआय ना एक पर्सेंटचा एक्झिट लोड लावते, एच डी एफ सी आणि ऍक्सिस पण लावतायत, पण कोटकच्या केसमध्ये कोणताही एक्झिट लोड नाही आहे. But this exit load is only for fifteen days in case of S B I, which is quite acceptable, right? So यार, मला तर आता सध्यासाठी तरी S B I clear winner दिसतोय. ऑलमोस्ट सगळ्या पॅरामीटर्सवर मला तो आवडला आहे आणि याचा ए यू एम पण चांगले आहे आणि लिक्विडिटीची पण टेन्शन नाही आहे, म्हणजे तुम्ही इझिली बाय आणि सेल करू शकता. आणि जर कोणत्या व्ह्युअरचं एक कोणतं मत असेल, आपलं स्वतःचं मत असेल, तर तुम्ही ते मत कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता, म्हणजे आम्ही तुमच्यावर नक्कीच इंटरॅक्ट करू त्या गोष्टीवर. Thank you.